येणाऱ्या नऊ तारखेला रक्षाबंधन पौर्णिमेला या झेंड्या झेंड्याच्या सन्मानित रविभाऊ गवई बेलज फाटा अध्यक्ष यांना भोजनदानाचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. तसंच झेंड्याचं उद्घाटनसुद्धा त्याच रोजी ठेवलेलं आहे. अशा हजारो भाविकाच्या मध्यस्थी स्थानी राहून तो कार्यक्रमाचा मोठा सहभाग घेतलेला आहे. रविभाऊ गवई बेलज फाटा अध्यक्ष यांच्या हस्ते भक्तांना विनंती आहे की बा या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा आणि बाबाच्या आदेशप्रमाणे या झेंड्याचं पूजन होत आहे. या झेंड्याला सम सगळ्यांनी उपस्थित राहून सगळ्यांनी आपापल्या परीनं कार्याला सहभाग घ्यावा.
सिंधी सोमठाणा हे पवित्र ठिकाण आहे. या ठिकाणी झेंड्याच्या निमित्तानं म्हटलं गेलं, विजू महाराज यांच्या संकल्पामधून या झेंड्याचं बांधकाम करण्याचा आदेश मला दिलेला आहे. तरी आपण नऊ तारखेला म्हणजे रक्षाबंधन पौर्णिमेला या झेंड्याचं दिव्य भव्य दवी दिवे असं उद्घाटन करणार आहे. आणि ही रक्षाबंधन निमित्त पौर्णिमेच्या दिवशी आपण महाप्रसादाच्या निमित्ताने भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी सिंधी या गावाला येऊन सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा विनंती.
जय गुणवंत.